भगवंताचं नामस्मरण करता करता त्या परमात्म्याच्या स्वरूपामध्ये विलीन होणं याचं नाव काला आहे. दुसरी गोष्ट आहे की असं देव आपल्याला आवडणं, ज्या दिवशी देव आवडला त्या दिवशी आपला काला झाला. आणि दही लाईचा एक काला आहे. संतांनी आपल्याला भगवंत स्वरूपाचं हा जीव आणि शिवाचं एकत्रीकरण, जीव म्हणजे तुम्ही आम्ही, शिव म्हणजे भगवंत. ज्या दिवशी तुम्हाला भगवंत आवडायला लागेल त्या दिवशी जीवनाचा काला विठाला.
विठ्ठल.
आणि ज्यांना काला प्राप्त केलाय, ज्याने काला घेतलाय, लक्षात ठेवा, त्याला कधीच दुःख होत नाही. मग त्याची काही जरी परिस्थिती निर्माण झाली, काही परिस्थिती निर्माण होत्या, कोणत्याही परिस्थितीमध्ये असू द्या, तो त्याला सुखच वाटतं बरं का. हां, किती दुःख आलं तरी, काही घरात नसू द्या तरी सुखी आहे, तो काला आहे. आणि काल्याचं नाव प्रसाद आहे. प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्य उपजायते. जो घेतल्यानंतर, ऐका, काला का काला घेतल्यानंतर सर्व दुःखाची निवृत्ती होते. प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्योपजायते, सर्व सर्व दुःख नाहीसं होतं, त्याचं नाव काला. ज्याच्यासाठी भांडणं होते ते काला नाही, ते भोजन, ते पार्टी, हा चला, हा म्हणून काला असं काला. दुसरं त्याचं नाव नाहीतर प्रसादे. प्रसाद या शब्दाचा अर्थ साखर फुटाण्यापुरता नाही, ऐका नाही. जे ग्रहण केल्यावर सर्व दुःख नाहीसं होतं त्याचं नाव काला. नाही तर घरात काही नाही, काही काहीकडे बरं का, हा चार मजली इमारत, स्वतःला गाडी वेगळी, मुलीला गाडी वेगळी, मुलाला गाडी वेगळी, पत्नीला गाडी वेगळी, गुडघ्या एवढी गादी आहे झोपायला, आठ मजली इमारत आहे, प्रत्येकाच्या गाडीवर ड्रायव्हर वेगळा आहे. काय आठ मजली इमारत, प्रत्येकाच्या गाडीवर ड्रायव्हर वेगळा, मुलाला गाडी वेगळी, मुलीला गाडी वेगळी, गुडघ्या एवढी गादी आहे झोपायला, तरी महाराजांपाशी येऊन जाऊन रडतय, महाराज दोन दोनशे रुपयाच्या गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत. याचं कारण काय? याचं कारण एकच आहे, इथं प्रसाद भेटला नाही, मन प्रसन्न नाही. हा, प्रसाद भेटल्यानंतर मन प्रसन्न होतं, म्हणून मन करा रे प्रसन्न. ज्याचं मन प्रसन्न ते कशाचं, आणि नाही तर घरात काही नसू द्या कोणाच्या, हा नांगटी आणत आणि भाकर खाऊन ढेकळात पडतं तरी सहज झोप लागते. मन प्रसन्न, त्याचं नाव काला आहे. काय होतं माझ्या तुकोबरायांकडे? काही नव्हतं, परी जगाचा बाप जेवायला यायचा. तो आल्यानंतर माहिती आहे, पलंग नव्हता, मोडलेली बाज, आणि देव पाहुणा म्हणून आला. मोरलेली बाज पाहिली, अवले देव आलाय का घरी, घरात काहीतरी बनव देवाला. घरात काहीतरी बनव म्हटल्यानंतर आवल्याबाईनं पाहिलं घरात तर काहीच नाही आहे, पण जगाचा बाप जेवायला आला आहे. पूर्वी उतळण्या असायच्या त्याच्या गाडग्याच्या, आता जसे डबे असते एकावर एक, हा माठ काढ तो माठ काढ, काहीच भेटे ना. दोन मूठभर त्या कन्या भेटल्या, कन्या. तुकोबा धनी देव जेवायला आला, घरात तर कन्या आहे. तुकोबरायने मोठीच्या मोठ्या पातेलं ठेवलं, त्यात पाणी टाकलं आणि एवढ्या मोठ्या पाण्यात कन्या टाकून दिल्या, शिजल्या त्या. आणि एवढ्या शिजलेल्या, मग आता सांगा, मोठ्या दोन मूठ पाणी एवढ्या मोठ्या, दोन मूठ कन्या एवढ्या मोठ्या पाण्यात टाकल्या त्या पातळ होणार नाही का? एवढ्या मोठ्या कन्या टाकल्या त्या पाण्यामध्ये टाकल्या होत्या. दरदरीत पाण्या माझी रांदी आल्या कन्या, काय करू उपचार हाट मोडकी. पण देवाने त्यावेळेस तुकोबाराय म्हणायला लागले, देवा जरा पातळच झाले ना. ऐका देव काय म्हणला माहिती, तुकोबाराय याच्यासारखा प्रसाद जगात मला कोणीच दिला नाही, याचं नाव काला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मग त्या काल्याच्या दिवशी करायचं काय नेमकी?
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळी, केले देव गोकुळी, केले देव गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळी, केले देव गोकुळी, केले देव गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे. ज्याचं चरित्र उच्चारण करायचं त्याचं कोणाचं? कृष्णाचं. कुठलं? गोकुळातलं. मग मथुरेतलं सांगत बसायचं नाही. हा चला, मथुरेमध्ये जन्म झाला पण प्रगट भयो भगवान गोकुल में, प्रगट भयो भगवान नंद के घर में नौ बज बाजे. आनंदाला पारावार राहिला नाही गोकुळामध्ये. आणि सकाळी सकाळी नंद बाबांची बहीण पळत आली. नंद बाबा, नंद बाबा, नंद बाबा गाईच्या गोठ्यामध्ये. क्या हुआ नंद बाबा? अरे हुआ क्या नंद बाबा? अरे हुआ क्या नंद बाबा? अरे पागल हो गए क्या? अरे पागल तो आप बनने वाले हैं. अरे हुआ क्या? आपको लाला भय है. तुम्हाला मुलगा झाल्या म्हटल्या बरोबर नंद बाबा पळतच आले. गोकुलवासियो ढोल बजाव, आनंद मनाव. आणि मग ढोल वाजल्या गेले, नगर वाजल्या गेल्या. वाजती नौबदा ग बाई बाई, वाजती नौबदा. ते यशोदा मैयाच्या घरी एवढी दाटी व्हायला लागली, ती तिला सांगायला लागली, का ग काय झालं, काय झालं, काय
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावे की पुढे ताटी वाटी सुंटवणे.
एक धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवणे.
एक धावे की पुढे ताटी वाटी सुंटवणे.
एक धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवणे.
हे गवळण गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण गवळण
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हे गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हरी हरी पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला.